नमस्कार. सादर आहे चंदेरी मुलाखत. आम्ही रचनाकारच्या या उपक्रमात मी आभा निवसरकर आपण सर्वांचं स्वागत करते. आजच्या भागात हिंदी आणि मराठी कविता लिहिणाऱ्या, कथा लिहिणाऱ्या वरिष्ठ साहित्यिक कुंदाताई जोगळेकर आपल्या बरोबर आहेत. आम्ही त्यांच्या बरोबर आज गप्पा करूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर सगळ्यात आधी मला आपल्या किंवा आमच्या दर्शकांना आपल्या पारिवारिक आणि शैक्षणिक पृष्ठभूमीबद्दल ऐकायला नक्कीच आवडेल.
धन्यवाद आभाताई. आज सगळ्यात जास्ती आनंद मला आहे की तुमच्यासारख्या रचनाकाराबरोबर, तुमच्यासारख्या संचालिकाबरोबर मला गोष्टी करायला मिळतात, ते गप्पा करायला मिळतात, याचा मला खूप आनंद आहे. सगळ्यात आधी मी आभारी आहे तुमची. खूप खूप धन्यवाद. अं, माझी पारिवारिक पृष्ठभूमी अशी काही खूप सांगण्यासारखी म्हणून विशेष नाहीये, कारण खूप कमी लोक होते आमच्या परिवारामध्ये, आई वडील आणि लहान बहीण. लहान बहिणी आता आता इथेच असते आणि आई वडील आता आपापल्या गावी गेले. त्यामुळे आता फक्त साहित्य आणि आपली नोकरी होती. चाळीस एक्केचाळीस वर्ष जवळजवळ मी सरकारी नोकरीत होते. आता रिटायर्ड आहे, लँड रेकॉर्ड्स मध्ये होते मी. आणि ते लहानपणीपासून तर मला कविता म्हणायचा खूप हौस होती की बालसभेमध्ये वडिलांनी आणून दिलेल्या कविता म्हणायच्या, मग त्या खूप जोशमध्ये म्हणायच्या अगदी. काही मग टीचर्सला इंटरेस्ट राहायचा तर ते पण शिकवायचे की असं म्हण तसं म्हण, त्यामुळे अगदी हातवारे करून म्हणायचे. तर ते खूप खूप म्हणजे असं अं प्रोत्साहन मिळायचं मला लहानपणी. वादविवाद प्रतियोगिता, कविता, इंटर स्कूल कॉम्पिटिशन मध्ये भरपूर पुरस्कार वगैरे घेतले. तेव्हा आपल्या मनाने वगैरे काही सुचत नव्हतं आणि पारिवारिक पाठिंबा म्हणाल तर असा काहीच नव्हता. कुठल्याही साहित्यकारांशी म्हणजे मला कधी कल्पनाही नव्हती की मला कधी लेखन नावाची वस्तू काय. हा, वाचायची हौस मात्र भयंकर होती. वडीलही खूप वाचायचे, पुस्तकं आणून द्यायचे, पण सगळं हिंदी होतं जवळजवळ, कारण आम्ही छोट्या छोट्या गावांमधून राहिले.
हम्म.
आणि मग पारिवारिक परिस्थिती जास्ती चांगली नसल्याने मग शिक्षण माझं सेकंड इयर पर्यंत करून सोडावं लागलं. पण मग त्यानंतर मी जेव्हा ऑफिस जॉईन केलं त्यानंतर मग मी एम ए वगैरे केलं, कारण शिकायची हौस होती.
वा.
आणखीन मग त्यानंतर हळूहळू मग पेपरांमध्ये काही विषय पाहिले तर चुपचाप काहीतरी पत्र लिहायचं आणि मग त्या पेपरला पाठवायचं. आणि मग त्यातल्या मग त्या चार ओळी पण जर त्या एका विषयावरती कनेक्टेड आल्या पेपरमध्ये तर आनंदाला पारावार नसायचं.
हो. फार खरंय.
मग वडिलांना थोडं कौतुक होतं, सगळ्या दूर तो पेपर नेऊन दाखवायचा, कुंदाचं नाव आलंय नाव आलंय. तर असं. आणि मग मधल्या काळात जरा संपलं होतं सगळं, कारण रोजी रोटी म्हणतात ना, ती जास्त गरजेची होती.
खरंय.
मग जाऊन शहाऐंशी मध्ये त्या कथा स्वीकार होऊ लागल्या, बऱ्याच कथा दिवाळी अंकांमधून. मग जेव्हा त्या येऊ लागल्या तेव्हा मग लोक मागू लागले कविता. मग लिफाफे परत नाही यायचे, <laughs> लोक मागून घ्यायचे, तर ते प्रकाशित होत हे नक्की होतं.
क्या बात. <laughs>
आकाशवाणीमध्ये भरपूर आकाशवाणीमध्ये भरपूर कथा आल्या, त्यांनी वाचायला शिकवलं. पहिले स्पीड खूप जास्त होती, मग त्यांना शिकवावं लागलं की तुम्ही फार लवकर लवकर बोलता, त्यामुळे त्यांनी शिकवलं. मग कथा वाचण्यात इंटरेस्ट आला. खरं तर कथेमध्ये माझा इंटरेस्ट होता एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पहिल्यांदा मालती जोशींची कथा मी वाचली, एकोर देवदास.
अच्छा.
आणि सहजपणे मनात आलं, अरे हे तर खूप सोपं आहे लिहिणं, आपण यांच्यासारखं तर कितीतरी लिहू शकतो. मग नंतर लिहू लागल्यावर अक्कल आली की मालती जोशी म्हणजे काही सोपं व्यक्तित्व नाहीये आणि काही आणि त्यांच्याबरोबर काहीही करता येऊ शकणं शक्य नाही.
<laughs>
पण त्यांचा आशीर्वाद मला मिळाला. त्यांच्याशी भेटल्यावर त्यांनी माझ्या पुस्तकाकरता प्रस्तावना दिल्या, पुस्तकाच्या विमोचनला आल्या आणि त्यांच्यासारख्या व्यक्तित्व बरोबर राहून मला कथांचं खूप वेड लागला. मग कवितेकडे वळले. मग कवितेलाही बराच मला वाव मिळाला. मनातली कविता लिहायची, पण मी छंद दोहे वगैरे म्हणजे छंदबद्धतेच्या मागे नाही लागले, कारण मला कोणी गाईड नव्हतं.
हा.
म्हणून मुक्त छंद मुक्त छंद माझी विधा राहिली.
हा.
आणि मुक्त छंदमध्येच मी भरपूर म्हणजे आता इकडे साहित्यामध्ये लोक ओळखू लागले. मग पुरस्कार, सन्मान. चौऱ्याण्णव मध्ये मला सगळ्यात पहिला सन्मान मिळाला, कादंबिनी पुरस्कार आणि सन्मान.
क्या बात.
त्या कादंबिनीवाल्यांनी, हा कादंबिनी पुस्तकांनी मोठी प्रतियोगिता संभाग वाईज केली होती.
हो.
तर तेव्हा माझा प्रथम पुरस्कार मिळाला संभागमध्ये पोचत्या.
क्या बात.
त्यानंतर मग त्यानंतर मग खूप म्हणजे त्यानंतर तो माझ्याकरता मैलाचा दगड होता. आणि मग असं हळूहळू हळू करता करता कवितेकडे वळले आणि आता कविता कवितांमध्ये जास्ती आहे. कधी कधी कथा आकाशवाणीवर चालतात, पेपरांमध्ये येतात, अशा कथाही चालू असतात.
क्या बात. आणि गप्पा करताना तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्हाला दिल्लीचं लाल किल्ल्यावरचं कवी संमेलन खूप आठवतं आणि त्याच्या खूप आठवणी तुमच्या मनात आहेत, तर त्याबद्दल काही सांगाल?
हो, तुम्हाला हो, कारण ते ते एक वेगळंच एक्साइटमेंट होतं. दिल्लीला पाच सहा कार्यक्रम दिल्यानंतर आपोआपच त्यांनी माझा व्हिडिओ सँक्शन केला आणि सहज मला उत्तर आलं की आपको फोन आला की आपको लाल किले पे आला है. तर म्हणजे माझ्याकरता तो एक पाहिजे एकदाच आलं, पुन्हा नाही आलं, कारण तिथे पोहोचण्याकरता सोपं नसतं, खूप म्हणजे सराव लागतो तिथल्या कवींमध्ये शिरायकरता. तर एकदाच मिळालं, पण तो माझ्याकरता खूप आनंददायक क्षण होता आणि खूप चांगला रिस्पॉन्स होता. तर ती त्यावेळेला भ्रूण हत्या हा विषय चालू होता, पण बराच होऊन गेला होता.
हा.
माझी कविता तेव्हा ती माझी ओळख बनली होती ती कविता.
क्या बात.
तर ती कविता मी थोडीशी म्हणून दाखवते, कारण ती मंचीय कविता असल्याने बरीच लांबलचक आहे.
बिलकुल.
तर मी त्याच्याकरता दोन कडवी त्याची म्हणून दाखवते, एक सुरुवात आणि शेवट.
सुनो सृजन की देवी सुनो, अपनी समूची एकाग्रता के साथ अपने भीतर से आती ये चीख सुनो, ये चीख मेरी है. मैं तुम्हारी अजन्मी बेटी. सुनो माँ, मैं लेना चाहती हूँ जन्म, देखना चाहती हूँ सदी का सूरज, देख लेने दो मुझे. माँ हो तुम, बेटी हूँ तुम्हारी, जीने दो मुझे. एक त्याचं कडवं होतं एक, सच कहना माँ क्या बदल पाए सदियों के अंतराल और पीढ़ियों के मायाजाल, सब कुछ जस का तस तो है, कहीं कुछ भी तो नहीं बदला. आज भी खून के आंसू रुलाते हैं बेटे और बेटी के भेद, छलनी छलनी कर जाती हैं प्रगति की वो किरणें और आधुनिकता ओढ़े ये मुखौटे. आज भी हाथ मलती रह जाती हैं हथेली की रेखाएं और कराहती हैं शताब्दियां. आज भी एक बेटे की ख्वाहिश हजारों हजारों बार सूली पर चढ़ा देती है मुझे, और कोई कुछ नहीं बोलता. हमा कोई कुछ नहीं बोलता.
क्या बात,
खत्म करो ये भ्रूण, बेट कोख में बेटी को मारने का तांडव, जीने का हक दो मुझे, माँ हो तुम, बेटी हूँ तुम्हारी, जीने दो मुझे. किती कविता होती.
वाह, जीने दो मुझे. क्या बात, क्या बात है कुंदाताई. आणि अं, जसं तुम्ही हिंदी लिहिता तसंच तुम्ही मराठी पण कविता पुष्कळ केल्या आहेत आणि सातारा, जळगाव अशा अनेक ठिकाणी तुम्ही मराठी साहित्य संमेलनात भाग घेतलाय, शिरकत केली आहे, आमंत्रित कवी म्हणून गेला आहात. तर त्याबद्दल आम्हाला काही सांगा की कुठे कुठे तुम्ही गेला आणि काय आठवण?
मराठी ही मराठी माझं मराठी माझं कमी राहिलं, उशिरा आले मराठीत, पण जे काही मी लिहिलं त्याच्यात माझ्या आजूबाजूच्या लोकांचा मोठेपणा म्हणा, मोठ्या लेखिकांचा मोठेपणा म्हणा, किंवा त्यांनी ऍक्सेप्ट केलं. कारण मला मला माझा न्यूनगंड कळतो की मला मात्रा ह्याच्यामध्ये थोडीशी मला त्रास होतो, म्हणजे मात्रांमध्ये सगळ्यात जास्ती, बाकी तर मी ठीकठाक करून घेते थोडंसं वाटतं तसं, पण मात्रा अनु काय अनुस्वार वगैरे म्हणतात त्याच्यामध्ये माझी थोडीशी गल्लत होते.
हा,
पण त्याला मला ऍक्सेप्ट करतात मराठीचे लोक, आणि जशी मी आहे तशी मला मराठीमध्ये त्यांनी घेतलेलं आहे, तर त्यामुळे मराठीत चालतं माझं.
हो.
तर सगळ्या दूर साहित्य संस्कृती मंच, माय मावशी माय मावशी, सगळ्या दूर म्हणजे असा छान रिस्पॉन्स मला मिळालेला आहे, त्यामुळे माझी गाडी चालली आहे मराठीमध्ये.
हम्म हम्म क्या बात. तर आम्हाला ऐकायला आवडेल, तुमच्या मराठी कविता आवडतील ऐकायला.
एक कविता मी सादर करते, जी मी सगळ्यात आधी मराठीच्याच कार्यक्रमामध्ये म्हटली होती आणि साताऱ्याच्या साहित्य सांगली सॉरी साताऱ्याला साहित्य संमेलन मध्ये पण म्हटली होती आणि तिथेही लोकांना खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
तर एखादी गोष्ट आपल्या बरोबर कशी लहानपणापासून निगडीत असते आणि ती चालू असते आपल्या स्वभावानुसार किंवा परिस्थिती अनुसार, तर त्याच्यावरती ही कविता होती की लहान होते तेव्हा आईच्या मागोमाग खूप लुडबुड करायचे स्वयंपाकघरात. लहान होते तेव्हा आईच्या मागोमाग खूप लुडबुड करायचे स्वयंपाकघरात. बऱ्याचदा भाजायचे माझे हात. कधी चुलीवर फुगा झालेली पोळी बाबांच्या पानात नेऊन वाढताना, कधी गरम पातेली उचलताना, कधी राखेतल्या निखाऱ्याशी खेळत असताना आग आग व्हायची बोटांची. रडायला यायचं आणि मी तर रडायची देखील. अशा वेळी अशा वेळी कोनाड्यात ठेवलेली शाईनं भरलेली आपली दौत आणून द्यायचे बाबा. बाळ किंचित वेळ हात घाल, बरं वाटेल. आणि मी पटकन बुडवायची बोट, एकानंतर एक सगळी. आणि खरंच क्षणार्धानंतरच खूप थंड, खूप शांत वाटायचं. अगदी जादूचं औषध लावले असं. जादूचं औषध म्हणायचो आम्ही त्या शाईच्या दौतीला. पुढे चालूच राहिला, पुढे चालूच राहिला कालचक्राच्या दिशेनं वयाचे उंबरठे ओलांडायचा हा प्रवास आणि पोळण्याचा उपक्रम. कळत गेलो हळूहळू, कळत गेलो हळूहळू की आयुष्याच्या संघर्षात पावलो पावली प्रकर्षानं जाणवतात चटके. बोटांच्या व्यतिरिक्त खूप काही पोळत असतं सतत. भावना, संवेदना, स्वाभिमान. धावता धावता घामाघूम होतात स्वप्न. संतापानं घुसमटून मनाच्या दरीच्या दरी कोसळतात कधी कधी. अशा वेळी अशा वेळी विचारांच्या थैमानाचं एक वेगळंच विश्व तयार होतं कुठेतरी. तिथल्या कोणत्या तरी कोपऱ्यात नकळतच होत असतो या आगीचा साठा. असंख्य प्रसव वेदना सोसल्यानंतर असंख्य प्रसव वेदना सोसल्यानंतर बाहेर पडतात शब्द. शाईत नाहूनच अस्तित्वात येते एखादं गीत, एखादी कथा, एखादी कविता. देऊन जाते मातृत्वाच्या सुखाचा ओलावा. आणि खरंच पुन्हा एकदा खूप थंड, खूप शांत वाटतं. अशा वेळी अशा वेळी आठवतात बाबा. अशा वेळात अशा वेळी पुन्हा एकदा आठवतात बाल बाबा, आठवतं बालपण. अशा वेळी पुन्हा एकदा आठवतात बाबा, आठवतं बालपण देखील. आणि क्षण अशा वेळी आठवतात बाबा, आठवतं बालपण देखील. आणि आग आग होत असलेल्या बोटांना शाईत बुडवून ठेवण्याचा अर्थ पुरेपूर लक्षात येतो.
क्या बात है, क्या बात है, वा वा वा, अगदी अंगाला काटा आला. <laughs> खूपच सुंदर कविता, खूपच सुंदर कविता कुंदाताई.
<laughs> तर ही हे हा म्हणजे एक अनुभवातनं निघालेलं की खरं शाईमध्ये लहानपणापासून बोट बुडवण्याचं आणि आजही आम्ही त्या शाईनी शांती मिळते आम्हाला. तर हा म्हणजे आवडती कविता आहे माझी.
खरंय खरंय, क्या बात है, खूपच सुंदर, खूपच सुंदर. आणि गप्पा करताना तुम्ही मला मालती जोशींबद्दल एक स्मृती सांगितली होती की कशा तुम्ही त्या त्या तुम्हाला खूप आवडायच्या आणि तुम्हाला त्यांना भेटायचं होतं, आणि तर त्या ती त्या गप्पा करून आपण एखादी कविता घेऊ आणि मग ह्या गोष्टीला विराम देऊ.
हो. हो. तर मी जर सांगितलं की एकाहत्तर मध्ये माझं मला त्यांच्या गोष्टींचा वेड लागला आणि प्रत्येक त्यांची गोष्ट म्हणजे बघितली की वाचायचीच आहे हे तय होतं अगदी. म्हणजे जरी आपल्या घरी ज्या वेळेला धर्मयोग नव्हता येत तेव्हा ते शेजारच्यांकडनं मागून घ्यायचं आणि त्यांना विचारायचं मालती जोशीची कथा आली असेल तर मला द्या वाचायला. मग मी जवळजवळ जेव्हा माझं पुस्तक तयार झालं तेव्हा हे स्वप्न बाळगलं की मालती जोशींनी बघितलं तर किती छान होईल. मग मला म्हणे उनसे बोलो. म्हटलं बापरे, एवढ्या मोठ्या लेखिका त्या मला कशाला प्रस्तावना देतील माझं नवीन पुस्तक. मग शोधत तेव्हा फोन विन काही नव्हते, म्हणजे माझ्याकडे नव्हता फोन, येऊन गेला होता ग्वाल्हेरमध्ये पण माझ्याकडे नव्हता. मग सरळ बिना ह्याच्या बिना काही कारणाच्या भोपाळला पोचले. तिथल्या एका समाचार पत्रच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांचा पत्ता काढला, त्यांचा फोन नंबर घेतला, पण मग तो फोन नंबर लागला नाही त्यावेळेला. बाहेरून करायचं तो नाही लागला. मग घरात पत्ता सांगितला कोणीतरी, मग तिथे पोचले. मग आपण पहिले कोणीतरी एका पूर्वी असं झालं की अरे अच्छा मालती जोशी त्यांना तर आम्ही ओळखतो, तुम्ही त्यांच्याकडे चाललेला. तर मग मी त्यांच्याकडे गेले, तर मग त्यांचं काही मला असं वाटलं नाही की हा मालती जोशी आहे. मग मी काही बोलले नाही, म्हटलं काही नाही मला तुमच्याशी भेटायचं होतं वगैरे. आणखीन गोष्ट संपवली तिथेच की पुन्हा कधी येईन भेटायला. आणि मग त्यानंतर जेव्हा भोपाळला पोचले, मी दार वाजवलं तर अगदी अशी साधी साडी नेसून हातामध्ये काहीतरी होतं, ओचा बांधलेला, आणि बाहेर आल्या. कौन चाहिए आपको? म्हटलं वो त्यांना मला वाटलं की मालती जोशी यहाँ रहती है क्या? म्हणे हा मैं ही हूँ. मला वाटलं झालं पुन्हा कोणीतरी चूक माणसाकडे आपण <laughs> आलो.
<laughs>
तर मी त्यांना उगीच आपला तेव्हा खूप जास्ती म्हणजे कोणाशी कसं काय म्हणजे मोठ्या मोठ्या लेखिकांशी कसं बोलायचं असं खूप काही कल्पना नसायची ना.
खरंय.
तर म्हटलं नाही वो बहुत बडी लेखिका है. तर त्या हसल्या, म्हणाल्या हा मैं ही हूँ. <laughs> अब आप किसको ढूंढ रहे मुझे मालूम नहीं.
<laughs> <laughs>
तर बसा, मग ते म्हणाल्या बसा बसा, तुम्ही कुठून आला काय? म्हटलं मी ग्वाल्हेरहून आले वगैरे. तरी पण एक कन्फर्मेशन घेतलं. म्हटलं मी ना तुमची एक कथा वाचली होती एक और देवदास, असं वाटलं यांच्या कन्फर्म करू की हातचे का त्या. <laughs> मग ते म्हणाल्या हा त्याला तर बरीच वर्ष झाली जाऊन, तिथे एकाहत्तर मध्ये झाली होती प्रकाशित. मग जरा शांती वाटली.
हायसं झालं.
आणि मग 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 त्यांच्या आशीर्वादाने अगदी त्यांना म्हटलं माझ्या गुरु तुम्हीच आहात, कारण एकलव्य आणि द्रोणाचार्य सारखं नातं की त्यांना ओळखत नव्हते तेव्हापासून मी त्यांच्यासारखं लिहिण्याचा प्रयत्न, सुरुवातीच्या एक दोन कथाही त्यांच्यासारख्या लिहिल्या, म्हणजे त्यांचंच ते कथानकही त्यांचंच होतं.
<laughs> हम्म. <laughs>
मग त्यानंतर कोणीतरी म्हणाले, ये तो मालती जोशी की कथा आहे. म्हटलं बापरे, हे तर चुकलं.
<laughs>
मग कथाही चुकली. अशा त्या कथा सुरू झाल्या. आणि मग नंतर मला आनंद झाला की लोक म्हणू लागले की आपकी कथाओं में मालती जोशी की का अक्स दिखाई देता है.
हं. क्या बात!
तर मला भयंकर आनंद, भयंकर आनंद व्हायचा मला. त्यांचं नाव म्हणजे माझ्याकरता सर्वोपरी होता कथामध्ये. आणि शेवटपर्यंत माझ्या आता शेवट शेवटी त्यांनी माझ्याकरता एक एक धागा सुखाचा पुस्तक पण पाठवलं त्यांनी, ते त्यांचा शेवट.
हं. क्या बात! हं.
मी त्यांना म्हटलं होतं मला शरद व्याख्यानमालामध्ये तुमच्यावरती बोलायचंय, माझा विषय होता स्त्री वैविध्य, मालती जोशी के कथा.
हं. हं.
आणि त्यांना फोन केला, म्हटलं माझी प्रॉब्लेम ही आहे की मी मराठी कथा तुमच्या नाही वाचली. अक्षरशः पाचव्या दिवशी चार पुस्तकं त्यांनी माझ्या घरी पाठवली.
क्या बात! वाह!
म्हणजे मला कल्पना नाही की म्हणजे ही एवढी म्हणजे एवढी मोठी लेखिका आणि इतका सामान्यपणा, कमाल.
छान.
म्हणजे मी हिंदीमध्ये इतक्या लेखिका पाहिल्या, पण सॉरी बोलायला बरं नाही वाटत, इतकी सरळ कोणी बाई नाही पाहिली.
<laughs> खरं आहे.
मला खूप खूप कल्पना. आणि त्या गुरु आहेत, मी त्या म्हणतात ठीक आहे तू मला गुरु मानते, माझी कुठे लायकी, म्हणते हो नाही ते तुम्ही नका बोलू.
<laughs> क्या बात है!
<laughs>
तर कुंदाताई, आपण एक कविता ऐकून आणि आजच्या ह्या गप्पांना विराम देऊया. तर अ, तुम्ही तुमच्या आवडीची एखादी कविता आम्हाला ऐकवा.
ठीक आहे. हिंदी ऐकवू का की मराठी?
चालेल, चालेल. हिंदी सुद्धा चालेल.
तुम्ही
हो.
चालेल ना? तर एक कविता आहे. कधी कधी आपले शब्द हरवून जातात, आपल्याला लिहायला नाही मिळत, काहीतरी खूप लिहायचं असतं. तर अशा वेळेला मा सरस्वतीची वंदना करताना मी एक काही विनंती केलेली आहे, ती कविता सादर करते कि अर्चना के फूल लेकर फिर तुम्हारे द्वार पर हूँ, मत मुझे नैराश्य देना, शब्द खोकर क्या करूं मैं. अर्चना के फूल लेकर फिर तुम्हारे द्वार पर हूँ, मत मुझे नैराश्य देना, शब्द खोकर क्या करूं मैं. कि शब्द मेरी आस है और शब्द में ही श्वास है, शब्द मेरी आस है और शब्द में ही श्वास है, शब्द शब्द में बसा प्राण का उच्छ्वास है, शब्द भाव्य है, शब्द भाव है, गीत भी है, लेखनी का दर्द भी. शब्द भाव है, गीत भी है, लेखनी का दर्द भी, शब्द माया जाल रचता एक नया विश्वास है. हो लेखनी का जागरण अब निशब्द रहकर, निशब्द होकर क्या करूं मैं, शब्द खोकर क्या करूं मैं. है नफरतों के बीज फैले खेत में खलिहान में, है नफरतों के बीज फैले खेत में खलिहान में, प्रेम कैसे उग सकेगा विष भरे बागान में. एक ऐसे वक्त में, एक ऐसे वक्त में जब दूर थे पर्याय सारे, शब्द ही तो ढाल बनकर थे डटे मैदान में.
भट्ट कटैया बन उगे जो, कॅक्टस गावच्या भाषेमध्ये त्याला भट भट्ट कटैया बन उगे जो, वो बीज बोकर क्या करू मैं, शब्द खोकर क्या करू मैं, शब्द खोकर. शेवटचं आहे की शब्द साध्य आराध्य शब्द है, शब्द का संसार न्यारा. शब्द साध्य आराध्य शब्द है, शब्द का संसार न्यारा. शब्द ब्रह्म है, नाद शब्द है, शब्द का विस्तार सारा. शब्द प्रीत है, रीत शब्द है, शब्द प्रीत है, रीत शब्द है, शब्द है तो जीत है. शब्द प्रीत है, रीत शब्द है, शब्द है तो जीत है. शब्द माया मोह शब्द है, शब्द है ब्रह्मांड सारा. और अब समय का साथ कितना, वयाच्या ज्या वळणावर आम्ही उभे आहोत. अब समय का साथ कितना, व्यर्थ सोकर क्या करूं मैं, शब्द खोकर क्या करूं मैं. अर्चना के फूल लेकर फिर तुम्हारे द्वार पर हूं, मत मुझे नैराश्य देना, शब्द खोकर क्या करूं.
क्या बात. शब्दांचं प्रेम, त्यांची माया, सगळं तुम्हाला मिळो अशी शुभेच्छा. आणि खूप मजा आली तुमच्याशी गप्पा करून. परत भेटूया. आम्ही रचनाकारच्या सर्व सदस्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्हाला ही गोष्ट, गप्पा नक्कीच आवडतील.
तुम्हालाही खूप धन्यवाद.
नमस्कार, पुन्हा भेटूया. नमस्कार.
तुम्हालाही खूप खूप धन्यवाद माझी आठवण ठेवल्याबद्दल.
<chuckles>